केनी, केनी सुकापूर येथे शेतकरी कामगार पक्षाचे जनसंपर्क कार्यालयाचे शुभमुहूर्तावरती उद्घाटन माजी माजी आमदार पाटील पाटील यांच्या करण्यात आले उपसरपंच किशोर पंचायत समिती प्रभाकर केनी राजेश केनी यांच्या माध्यमातून सुकापूर शहर वाढत असल्याने विविध नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी जनसंपर्क कार्यालय सुरू करण्यात आले आहे यावेळी उपस्थित असणारे प्रमुख पाहुणे माझी सभापती काशीनाथ पाटील सभापती नारायण शेठ घरत माजी नगर नगराध्यक्ष जे एम मात्रे विलास फडके गोपाल भगत व अधिक मान्यवर व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते या ठिकाणी आज गुढीपाडव्याचा दिवस नववर्षाचा प्रथम दिवस या नववर्षाच्या गुढीपाडव्याच्या सर्वांना मनापासूनच्या शुभेच्छा देतो आणि एक शुभ शकून शेतकरी कामगार पक्षाच्या दृष्टीनं आहे की आज सुकापूर शेतकरी कामगार पक्षाच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न होतं आहे हे उद्घाटन विधिवत संपन्न झालं असं मी जाहीर करतो माझे सहकारी राजेश केणी किशोर पाटील प्रभाकर भुजंग निखिल संजय संदीप साऱ्यांच्या मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो की आता खऱ्या अर्थानं सुकापूर हे शहरीकरणाकडं वळू लागलेलं आहे आणि या शहरीकरणाची एक मागणी आहे की राजकीय पक्ष किंवा संघटना म्हणून काम करताना आपलं संपर्क कार्यालय असलं पाहिजे ते आज सुरू होतं आहे चांगल्या पद्धतीनं आपण ह्या संपर्क कार्यालयातून जनतेची कामं करण्याचा प्रयत्न करा निश्चितपणानं या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून सुकापूरमधल्या गोरगरीब जनतेला सर्वसामान्य नागरिकाला त्यांच्या आडीअडचणीला दिलासा देण्याचं काम आपण उत्तमरित्या पार पाडूया त्या दृष्टीनं आज आपण हे संपर्क कार्यालय चालू केलेला आहे आपलं साऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो आपण साऱ्यांनाही या ठिकाणी गुढीपाडव्याच्या आणि नऊ वर्षाच्या मनापासूनच्या शुभेच्छा देतो धन्यवाद प्रथम नवीन वर्ष आणि गुढीपाडव्याच्या सर्वांना शुभेच्छा देतो आज संपर्क कार्यालय शेतकरी कामगार पक्षाचा संपर्क कार्यालयाचं उद्घाटन माननीय आमदार बाळराम पाटील साहेब जय साहेब आणि काशीनाथ पाटील साहेब यांच्या हस्ते उद्घाटन झाला आणि नारायण शेठ घरत यांच्या हस्ते उद्घाटन झालं आणि या उद्घाटनप्रसंगी राजेश के आमचे चिटणीस तालुका चिटणीस आणि देवा देवाभाई पाटील युवकाध्यक्ष पुरुषोत्तम भोईर आणि संपूर्ण सुकापूरची टीम आमची ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले आणि त्यांना या, या आ, प्रसंगी मी शुभेच्छा देतो आणि पुढील वाटचालीसाठी आणखी नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो किशोर पाटील आणि प्रभाकर केणी यांच्या प्रमुख पुढाकाराने ह्या संपर्क कार्यालयाची निर्मिती झालेली आहे त्याचं रितसर उद्घाटन माननीय आमदार बाळाराम पाटील साहेब झेम साहेब काशीनाथ पाटील साहेब नारायण शेठ घरत त्याचप्रमाणे आमचे युवक अध्यक्ष देवेंद्र पाटील आहेत पुरुषोत्तमजी भोईर आहेत आत्ता ज्यांनी आपलं मत या ठिकाणी व्यक्त केलं ते विलास शेठ फडके या ठिकाणी हजर आहेत यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हे उद्घाटन झालेलं आहे आणि मला असं वाटतं की शेतकरी कामगार पक्ष म्हटलं की खऱ्या अर्थानं तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचणारा पक्ष आणि त्यांच्या समस्या आणि त्यांच्या सुखादुःखामध्ये सामील होणारा पक्ष ही जी आमची ओळख आहे ही कायम आम्ही टिकून ठेवलेली आहे आजपर्यंत आणि पुढील काळातमध्ये सुद्धा या ठिकाणी या जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून ती सेवा या ठिकाणी निश्चितपणानं घडणार आहे मेरा भारत महान सब एक हा नारा जपत आम्ही मंडळी कायम काम करत असतो त्याच्यामुळे निश्चितपणानं आज गुढीपाडवा आहे त्याचा अभिमान आहे मराठीपणाचा अभिमान आहे पण उद्या ईद आहे किंवा परवा कधी ख्रिसमस असेल म्हणून काही वेगळं नाहीये भारत एक आहे आणि तो कायम अबाधित राहण्याच्या दृष्टीनं तुम्ही आम्ही कायम प्रयत्न करत राहणं गरजेचं आहे साडेतीन मुहूर्तापैकी एक असा समजला जाणारा गुढीपाडव्याचा दिवस आणि याचं औचित्य साधून आज सुकापूरमध्ये शेतकरी जनसंपर्क कार्यालयाचा उद्घाटन सोहळा आदरणीय आमदार बाळाराम पाटील साहेब यांच्या शिवाय पार पडला त्या दरम्यान या ठिकाणी पक्षाचे सर्व वरिष्ठ नेते मंडळी आणि सुकापूरमधील पालीदेवतमधील सर्व शेतकरी कामगार पक्षावर व महाविकास आघाडीवर प्रेम करणारे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत मी सर्वप्रथम सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि हिंदू नूतन वर्षाच्या शुभेच्छा देतो खरोखर कर आज चांगला कार्यालय या ठिकाणी आम्हाला इथे पाहायला मिळाला ऑफिसमध्ये गेल्यानंतर एक पॉझिटिव एनर्जी ज्या सेन्स या आपल्या इथल्या सुकापूर असेल पालीदेवत असेल या ठिकाणचे जे जे, जे ग्रामस्थ आहेत त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी या ठिकाणी या कार्यालयाचा उपयोग होणार आहे आमदार बाळराम पाटील साहेब यांनीसुद्धा त्या अशा प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत आणि या दरम्यानच एक चांगली अशी गोष्ट आम्हाला ऐकायला मिळाली आमच्या नेतेमंडळींकडून की सुकापूर म्हणजे पालीदेवत ग्रामपंचायत हो घालणार आहे येत्या काही काळात परंतु त्यासाठी आश्वासक चेहरा म्हणून सन्मान्य आमचे किशोर पाटील साहेब यांचा एक चेहरा या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षाच्या का वतीनं व महाविकास आघाडीच्या वतीनं पुढे आलेलं आहे त्याबद्दल मी त्यांना त्यांच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो खरोखर किशोर पाटील साहेब हे पालीदेवत ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच आहेत त्याचबरोबर त्यांचे वडील हे सोळा गावचे सरपंच आणि या ग्रामपंचायतीचे पहिले सरपंच होते आणि तो वारसा पुढे चालू ठेवण्यासाठी आमच्या सर्वांच्या शुभेच्छा त्यांच्या पाठीशी ठाम राहतील आणि शेतकरी कामगार पक्ष हा तळागाळातील आणि इथल्या स्थानिक लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी नेहमीच पुढाकार घेत असतो आज आपण बघत असाल या ठिकाणी विविध बिल्डिंग आपल्या नागरिकांच्या म्हणजे इथे राहणाऱ्या ग्रामस्थांच्या जागेमध्ये बांधले गेलेले आहेत परंतु इथे या सरकारच्या अगोरी सरकारच्या या दो काही धोरणामुळे या ठिकाणी रजिस्ट्रेशन बंद झालेले आहेत ते सुद्धा सुरू करण्यासाठी शेतकरी कामगार पक्ष व महाविकास आघाडी प्रयत्न करीत आहे त्याचबरोबर या ठिकाणी नायनासारखा मोठा राक्षस या ठिकाणी आपल्या उरावर बसलेला आहे त्याचे त्यालासुद्धा आज गेली तेरा वर्ष शेतकरी कामगार पक्ष आणि नायना संघर्ष समिती ही प्रामुख्याने लढा देत आहे आणि तेरा वर्ष हा लढा सुरू आहे खरं तर हा लढा जर शेतकरी कामगार पक्षाने उघडला नसता तर नायना ही कधीच आपल्या शेतकऱ्यांच्या व ग्रामस्थांच्या उरावर बसली असती आणि आपल्याला प्रत्येक प्लॉटमागे डेव्हलपमेंट चार असेल बेटरमेंट चाल असतील हा आप भूर्दंड आपल्या जागेमध्ये भरावा लागला असता परंतु या ठिकाणी साहेब आहेत ते प्रकल्प समितीचे सचिव आहेत आणि या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षाचे जे कार्यतत्पर तालुका चिटणीस आहेत यांच्या मार्गदर्शनाखाली आणि या ठिकाणी आत्ताच विलास फटके आपले कार्यकारी चिटणीस आहेत यांनी सुद्धा शुभेच्छा दिलेल्या आहेत तर मी सर्वप्रथम या ठिकाणी जे जे प्रश्न या ठिकाणी नागरिकांना स भेडसावतील त्या प्रश्नांचा निरास निरासरण करण्यासाठी हे कार्यालय उपयुक्त ठरेल असा मला ठाम विश्वास वाटतो